कोलंबी काय 100.
नमस्कार मित्रांनो, हे बघा मस्त मार्केटमधून आज सकाळी फ्रेश बोंबील आणलेले आहेत ओले. हे असे कट करून घेतलेले आम्ही छोटे छोटे पीस घेतलेले आहेत. तुम्ही मगाशी बघितल्याप्रमाणे आम्ही सकाळी मार्केटमध्ये गेलेलो, बरेचसे मच्छी आज फिश फ्रेश होते, तर आम्ही हे बोंबील घेतले. खूप दिवसापासून खावेसे वाटत होते. हे बघू शकता तुम्ही, मस्त फ्रेश आहे. चला आता याला आपण मॅरिनेट करूया. तर तुम्हाला सांगतो मी मॅरिनेट करायला काय काय टाकायला लागेल. मित्रांनो, अशा प्रमाणे मॅरिनेट करत ठेवलेलं आहे. बघा तुम्ही बघू शकता, याच्यात अर्धा लिंबू, हळद आणि लाल मिर्च पावडर आणि मीठ टाकलेलं आहे. तर याला आपण 15 ते 20 मिनटं फ्रीजमध्ये मॅरिनेट करत ठेवूया. मित्रांनो, आपले बोंबील मस्त मॅरिनेट करून झालेले आहेत आणि याप्रमाणे मी आता याचा मसाला घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये तर मी सुजी रवा घेतलेला आहे थोडासा आणि थोडंसं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि ही तिखा लाल टाकलेली आहे, रेड चिली पावडर, मिरच्या हे मिश्रण केलेलं आहे आणि अशा प्रमाणे त्याला लावून घ्यायचं आहे हे बोंबीलला तुकड्याला. चला आता आपण हे फ्राय करूया. मस्त हे लावल्यावरती कुरकुरीत होतात. ज्यांना कुरकुरीत आवडतात मच्छी फ्राय केलेली त्यांनी हे मटेरियल वापरावं, खूप छान होतं. आणि अजून चांगल्या पद्धतीमध्ये अजून चांगलं पाहिजे तर लसूणच्या पाकळ्या थोड्या याच्यात फ्राय करताना टाकवा, त्याच्याने अजून खूप चांगला फ्लेवर येतो. चला आपण बघूया आता मच्छी फ्राय करूया. मी कढईमध्ये तेल आता गरम करायला ठेवलेलं आहे. हे बघा मस्त कुरकुरीत आपण याला आता पलटी मारून घेतलेले आहे, मस्त फ्राय होतात. आज रविवार आहे मित्रांनो, मस्त आज बोंबील फ्राय अँड वरण भात आजचा बेत आहे. तर अशा प्रमाणे मित्रांनो बघा हे बोंबील, याला थोडंसं तेल जास्त लागतं कारण की सोकून घेतं तेल आणि यांना कमीत कमी एक म्हणजे एका तुकड्याला असे 5 ते 10 मिनटं लागतात फ्राय व्हायला. खूप थोडा जास्त वेळ, बाकीच्या पीसपेक्षा याला जास्त वेळ लागतो फ्राय होण्यासाठी.
मस्त कुरकुरीत झाले. हे बघा, मी काढून घेतलेले आहे इथे, एकदम कडक कुरकुरीत झालेले आहे. हे बघा, खूप छान रीतीने झालेले आहे. याचं स्ट्रक्चर बघा, खूप मस्त फ्राय झालेले आहे ते. तर मित्रांनो बघा, अशाप्रमाणे मस्त बोंबील कुरकुरीत फ्राय केलेले आहेत. बघू शकता तुम्ही, छानपैकी कुरकुरीत झालेले आहेत. एक 10-5 मिनटं तरी ठेवावे लागतात फ्राय केल्यानंतर पण त्या कढईमध्ये थोडे कडक व्हायला. मस्तपैकी झालेले आहेत. तर हे घरी नक्कीच तुम्ही करून बघा, खूप छान रीतीने होतात हे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Take care.